नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज मी आलेलो आहे अहाना इव्हेंट्स एक्झिबिशनला व्हिजिट करण्यासाठी. हे प्रदर्शन आहे ना 28 आणि 29 नोव्हेंबर, टायमिंग असणार आहे सकाळी 10 ते रात्री 9 वाजेपर्यंत. हे प्रदर्शन मित्रांनो आहे ना वेडिंग आणि क्रिसमस स्पेशल हे प्रदर्शन आहे. तर तुमचीही खरेदी झाली नसेल तर नक्कीच तुम्हाला या प्रदर्शनाला भेट दिलीच पाहिजे. हे प्रदर्शन कुठे भरलेलं आहे? समाज मंदिर हॉल, ठक्कर बाप रोड, शेल कॉलनी, चेंबूर पूर्व येथे भरवलेलं आहे. तर नक्कीच तुम्ही या प्रदर्शनाला व्हिजिट करा. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर एक लाईक नक्कीच करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. चला मित्रांनो, आता मी आहे ना टिळक नगर येथे आहे. तुम्ही इथे बघू शकता साईबाबा मार्ग आहे आणि बरोबर अपोजिटलाच आहे ना आपल्याला इकडे समाज मंदिर हॉल दिसतो आहे. समाज मंदिर हॉल येथे आहे ना मित्रांनो, अहाना इव्हेंट्स प्रस्तुत लग्नसराई आणि नाताळ निमित्त भव्य प्रदर्शन आणि विक्री चालू आहे. घरगुती पद्धतीने बनवलेली गृहोपयोगी वस्तू तसेच गिफ्ट आयटम्स यांचं प्रदर्शन आणि विक्री आहे. दिनांक 28 आणि 29 नोव्हेंबर, टायमिंग असणार आहे दुपारी 2 ते रात्री 9 वाजेपर्यंत. समाज मंदिर hall, Thakkar Bappa road, shell colony, Chembur पूर्व येथे तुम्हाला क्रमांक दिसतो आहे. ह्याच्यानंतरची तुम्हाला काही इव्हेंट्स बुक करायचे असतील तर नक्कीच तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकतात. तर चला आता आपण आहे ना आतमध्ये जाऊया आणि बघूया आपल्याला कोणत्या कोणत्या प्रकारचे स्टॉल बघायला मिळतात.
चला तर आपण आहे ना पहिल्या स्टॉलवरती आलेलो आहे. ताई नमस्कार.
नमस्कार.
ताई, काय काय आपल्याकडे?
आपल्याकडे कॅन्डल्स आहेत आणि कॅन्डल्सचे रिलेटेड गिफ्ट पॅक पण आहेत आपल्याकडे. क्रिसमस स्पेशल आपल्याकडे हे नवीन पद्धतीचं वॅक्स आहे, ह्याला पर्ल वॅक्स म्हणतात. हे अगदी trending आहे आणि तुम्ही बघू शकता वेगवेगळ्या पद्धतीच्या कॅन्डल्स, जसे की कॅन्डल बुके आहे आपल्याकडे, टीन कॅन्डल्स आहेत, क्रिसमस स्पेशल कॅन्डल्स आहेत आणि अशा वेगवेगळ्या प्रकारच्या कॅन्डल्स आपल्याकडे आहे. जार कॅन्डल्स आहेत.
बरं, काय किंमत असेल यांची?
ह्याची किंमत आपल्याकडे स्टार्ट होते आता हे सगळे वगैरे आहेत, साधारणतः 300 रुपयापासून वगैरे स्टार्ट होते आपल्याकडे किंमत.
ओके.
आणि गिफ्ट हॅम्परची जसे तुम्ही हे करत जाल तस तशी किंमत हळूहळू वाढत असते आपल्याकडे.
बरं.
ह्या वगैरे कलरफुल जेल कॅन्डल्स आहेत, ह्याची किंमत फक्त 160 रुपये आहे. आणि अशा पद्धतीनं ह्या बघू शकता तुम्ही, ह्या glow in the dark candles आहेत, या रात्री अंधारामध्ये ग्लो करतात.
ओके.
तर या फक्त 65 रुपीजला आहेत आपल्याकडे. अतिशय सुंदर वास येतो ह्याच्या आणि सगळ्या सोया वॅक्सच्या कॅन्डल्स आहेत, ऑर्गॅनिक आहेत. लहान मुलांसाठी पेट वगैरे घरामध्ये असतील तर त्याच्यासाठी अतिशय सेफ आहे. आणि ह्या सगळ्या कॅन्डल्स सेंटेड असतात आपल्याकडे, ऑर्गॅनिक सेंट वापरलेले असतात, सगळे नॅचरल सेंट असतात.
ओके. तर असे काही खूप सुंदर असे कॅन्डल्स आपण ताईंच्या स्टॉलवरती बघितले. तर असे काही तुम्हाला कॅन्डल्स वगैरे घ्यायचे असतील तर नक्कीच तुम्ही ताईंच्या या स्टॉल इकडे येऊन व्हिजिट करू शकतात. आणि ताई, कोणाला ऑनलाईन वगैरे पाहिजे असेल तर?
हो, नक्की. ऑनलाईन पाहिजे असेल तरीसुद्धा ह्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. हा मधला नंबर माझा आहे, 9820385238.
ओके. ह्याच्यावरती नक्कीच कॉन्टॅक्ट करा किंवा ताईंच्या स्टॉलला इकडे येऊन व्हिजिट करा. Thank you. चला तर आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे स्वामी लीला कलेक्शनवरती. नमस्कार.
नमस्कार, welcome to Swami Leela. आपल्याकडे सर्व प्रकारच्या साड्या आहेत, अगदी डेली वेअर, ऑफिस वेअरपासून ट्रेडिशनलमध्ये सुद्धा आहेत. तुम्ही बघू शकता डिझायनरसुद्धा आहेत. अगदी 500पासून स्टार्टिंग प्राईज आहे आणि 9000च्या रेंजपर्यंत आपल्याकडे आहे. प्युअर सिल्कसुद्धा भेटतं, रॉ सिल्क आहे आपल्याकडे, पटोला आहेत. तुम्ही बघू शकता ही मुगा कॉटनमध्ये आहे, ज्याच्यावर पिचवाई डिझाईन आहे. आपल्याकडे असेच कॉटनमध्ये पैठणीसुद्धा आहेत. ही मुगा पैठणी आहे, याला तुम्हाला मुनिया बॉर्डर भेटते. परत आपल्याकडे लिननमध्ये खूप छान कलेक्शन आहे, याच्यावरती चिडिया प्रिंट आहे.
ओके, ही विथ ब्लाऊज आहे?
हां हो, विथ ब्लाऊज आहेत सर्व साडी.
विथ
आणि हे अजरक आहे, हे पण फुल लेंथ आहे, विथ ब्लाऊज इन्क्लुडेड सगळं आहे.
ओके. बरं, काय किंमत असेल याची?
1700.
1700 रुपये.
खूप सुंदर अशा साड्या आपण इकडे बघतोय. ही कशी आहे येलोवाली?
हां, ही तीच आहे, लिननच आहे.
ओके, सेम आहे का?
हो, कलर्स आहेत त्याचे.
ओके, कलर्स आहेत. ओके, ह्याच्यामध्ये कलर ऑप्शन्स खूप सारे आहेत.
हो, भरपूर आहेत, 4 आहेत.
ओके, तर खूप सुंदर असं कलेक्शन त्यांच्या स्टॉलवरती आहे. आणि रेडीमेड ब्लाऊज वगैरे आहेत?
नाही, साडीजच आहेत.
ओके,
ब्लाऊज आहे, इनबिल्ट पण आहे आणि हा एक रेडीमेड पण आहे. ह्याचे 2 पीस आहेत आपले.
रेडीमेड पण आहेत. ओके, बरं, 2 पीस आहेत.
हो
बरं, असं काही जर तुम्हाला घ्यायचे असतील साड्या वगैरे तर नक्कीच तुम्ही त्यांच्या स्टॉल इकडे येऊन व्हिजिट करू शकतात. आणि कोणाला ऑनलाईन पाहिजे असेल तर?
हो, ऑनलाईनसुद्धा देतो आपण. आपलं पेजसुद्धा आहे, स्वामीलीला_कलेक्शन म्हणून आहे.
ओके,
या नंबरवरती जरी तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट केला तरी आम्ही पोचवतो.
तर नक्कीच तुम्ही यांच्या स्टॉल इकडे येऊन व्हिजिट करू शकता. Thank you.
Thank you.
ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. ताई नमस्कार.
नमस्कार.
काय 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 आपल्या स्टॉलवरती?
आमच्याकडे ह्यावेळेला क्रिसमस कॅन्डल्स आहेत. हे कम्प्लिटली 100% सोय वॅक्सनी बनवलेले आहेत, ज्याच्यामुळे आपल्याला त्रास होत नाही जळवल्यावर.
ओके, काय किंमत असेल यांची?
ह्यांची अराऊंड 100 रुपयापासून 300 रुपयेपर्यंत आहे.
बरं.
आणि हे सिंगल पीसेस पण आहे आणि आपल्याकडे ओकेजनसाठी असे हॅम्पर्स पण मिळतात.
बरं, काय किंमत असेल याची?
ह्याची अराऊंड 250 आहे.
250 आहे. बरं, क्रिसमस जवळ येतात आहे तर क्रिसमससाठी तुम्हाला असे कॅन्डल्स पाहिजे असतील ना तर खूप सुंदर आणि युनिक ह्याच्यामध्ये आहे ना ताईंकडे तुम्हाला इथे असे कॅन्डल्स बघायला मिळते. तुम्ही ते बघू शकतात. हे ग्लासचे वगैरे काय प्राईस आहे त्यांची?
ही पण 250ची आहे.
250ची आहे. ओके, तर खूप सुंदर असं कॅन्डलचं आपण इकडे कलेक्शन बघितलं. ह्याच्यामधलं कोणतंही जर तुम्हाला कलेक्शन आवडलं ना तर नक्कीच तुम्ही ताईंच्या स्टॉलला इकडे येऊन व्हिजिट करू शकतात. आणि कोणाला ऑनलाईन पाहिजे असेल तर?
ते आम्हाला दिवास केक्स अँड कॅन्डल्सवर फॉलो करू शकता इंस्टाग्राम ID आहे.
ओके, इन्स्टाला. बरं, thank you.
Thank you.
पण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. ताई नमस्कार.
नमस्कार.
काय?
आज आमच्या ब्रँडचं नाव आहे स्वामी सखी. स्वामी सखी कलेक्शन, स्वस्त आणि मस्त. हे आमचं कार्ड 8108106348, 8108106517 हे आमचे फोन नंबर्स आहेत. तर आमच्या स्टॉलवर काय काय मिळेल तुम्हाला सांगते. त्या स्टॉलवर तुम्हाला बघायला मिळते महेश्वरी साडीज. त्याच्यामध्ये अनेक व्हरायटीज आहेत. कॉटन आहे, टिश्यूमध्ये बघायला मिळेल. ड्रेस मटेरियल्स आहेत, बॅकड्रॉप्स आहेत. रेग्युलर यूज ऑफिससाठी लागणाऱ्या साड्या अवेलेबल आहेत.
बरं, काय किंमत असेल यांची?
हे 1100पासून स्टार्टिंग आहे. ड्रेस मटेरियल 800पासून स्टार्टिंग आहे. या सगळ्या कॉटन टिश्यूमध्ये आहेत. पैठणीमध्ये सुद्धा तुम्हाला बघायला मिळेल. बॅकड्रॉप्स आहेत. हे सगळं मार्गशीर्ष महिना आहे, तर त्यासाठी लागणारे रिटर्न गिफ्ट्स आपल्याकडे अवेलेबल आहेत.
बरं, काय किंमत आहे स्टार्टिंग?
हे अगदी 40 रुपयापासून आपल्याकडे अवेलेबल आहे. कॉईन पाऊच आहेत. हे व्हरायटी बघायला मिळेल. रांगोळीज आहेत, व्हाईट मेटल आहे. हे रिटर्न गिफ्टसाठी किंवा पूजेच्या साहित्यावर तुम्ही रिटर्न गिफ्टमध्ये देऊ शकता.
बरं, काय?
तसेच हेअर डेकोरेशनमध्ये गजरे आहेत, वेण्या आहेत.
ह्याच्यामध्येच पाहिजे.
मध्येच पाहिजे. हा बारीक हा.
खोपे आहेत, आकडे आहेत वेगवेगळ्या प्रकारचे.
बरं.
ट्रेडिशनल ज्वेलरी आणि अनेक ज्वेलरीचे प्रकार तुम्हाला बघायला मिळतील.
ओके, आणि काय स्टार्टिंग असेल ज्वेलरीची?
ज्वेलरीची 80 रुपयापासून आपल्याकडे स्टार्टिंग आहे.
बरं, आणि ताई ह्यांची काय किंमत आहे?
आणि हे ना बघायला गेलात तर अगदी 50 रुपयापासून वाण देऊ शकतो तुम्ही, चांगलं ऑप्शन आहे.
नुसती पोळ्याची आहे. नाही, आता नाही
हे उदबत्ती घर सुद्धा अवेलेबल आहे.
मी ट्राय करते, जर येणार असाल तुम्ही तर मी नक्की सांगते तुम्हाला.
आणि हे व्हाईट मेटल फळी पंचपात्र सुद्धा एक चांगला आयटम आहे.
अच्छा, चालेल. पूर्ण पोळ्याचं हवंय ना तुम्हाला?
हे हळद कुंकू करंडे आहेत.
पण खाली मग कसं हवंय, असं कॉईन हवाय का मोठं काही
ओके.
याशिवाय आमच्याकडे वेगवेगळे रोजेस आहेत, हेअर
नको? पूर्ण पोळा.
ओके,
डेकोरेशन आहे, ज्वेलरी आहे, ट्रेडिशनल ज्वेलरी.
ज्वेलरी वगैरे आहेत. ओके, खूप सुंदर अशी ज्वेलरी आहे. हेअर ॲक्सेसरीजचं त्यांच्याकडे सामान आहे. तसंच तुम्हाला इकडे खूप सुंदर असे रिटर्न गिफ्ट्स पण बघायला मिळतील. तसंच कमळ आसन वगैरे पण आहे. ताई काय किंमत असेल यांची?
हे 50 रुपयापासून सुरुवात आहे
50 रुपये.
सुरुवात आहे. ओके, जशी साईज घेणार तसे त्याप्रमाणे.
त्याप्रमाणे. आणि हे कमळ आसन आहे, हे मोठं खणाचं केलेलं आहे, हे 300 रुपयापासून आपल्याकडे अवेलेबल आहे.
बरं,
आणि ते पूर्ण फुलतं, म्हणजे त्याला आपण एक असा बेल्ट दिलाय तर ते पूर्ण उभं राहतं आणि कलश आपण मध्ये ठेवू शकतो.
हां हां,
म्हणजे जर असं कलश मध्ये ठेवला तर हे पूर्ण त्याच्या बाजूनी ह्या पाकळ्या फुलणार.
पॅक होतं. ओके, तर खूप सुंदर आणि युनिक असं कमळ आसन आपण इकडे ताईंच्या स्टॉलवरती बघितलं. आणि
आणि मेन म्हणजे आता सध्या सगळ्यात फेमस असलेलं हे जे आपण चॅट करण्यासाठी, म्हणजे कंटिन्यू आपल्याला जप करायचा असतो, पण आपण प्रत्येक ठिकाणी माळ वापरू शकत नाही, म्हणून आपल्याकडे हे जप करण्यासाठी ही मशीन आहे जी ऑनली 100 रुपीजला आहे.
तर असे काही तुम्हाला प्रोडक्ट्स घ्यायचे असतील तर नक्कीच तुम्ही ताईंच्या स्टॉलला इकडे येऊन व्हिजिट करू शकता. डिस्प्लेवरती तुम्हाला ताईंचा कॉन्टॅक्ट नंबर दिसतो आहे, तर नक्कीच तुम्हाला काही ऑर्डर करायची असेल तर त्यांना कॉन्टॅक्ट करू शकतात किंवा एक्झिबिशनला येऊन स्टॉलला व्हिजिट करा. ताईंचा स्टॉल नंबर आहे 1. Thank you.
Thank you.
Thank you.
चला आता आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. ताई नमस्कार.
नमस्कार.
ताई काय काय आपल्याकडे?
मी मोनाली पाटील. आज इथे समाज मंदिर हॉलमध्ये आपण आहोत, इकडे प्रदर्शन भरलं आहे. माझ्याकडे प्युअर कॉटन, म्हणजे फक्त कॉटन, नाही सिल्क काही नाही. आपलं आता उन्हाळ्यात हिवाळ्यात आता 12 महिने आपलं कॉटन लागतं. माझ्याकडे कॉटन कुर्तीज आहेत, त्या 550पासून कुर्तीज आहेत. माझ्याकडे शॉर्ट कुर्तीज आहेत ज्या 350च्या आहेत.
काय किंमत आहे यांची? 350.
माझ्याकडे कॉर्सेट्स मिळतील तुम्हाला आणि वन पीस पण आहेत, कलमकारी वन पीस.
ओके,
त्याच्यानंतर माझ्याकडे टू पीस आहे, two piece set.
2 piece set पण आहेत आपल्याकडे. ओके, इथे तुम्ही बघू शकता.
Two piece sets आहेत इथे विथ चुन्नी दुपट्टा, सगळ्या 3 पीस सेट आहे. आपल्याकडे बेडशीट्स आहेत, जयपुरी बेडशीट्स आहेत, पूर्ण डबल बेड आणि पिलो कवर्स आहेत. हे जयपुरी कॉटन आहे पूर्ण, याची 600 रुपये आहे.
बरं, काय किंमत आहे यांची? 600 रुपये.
डबल बेडशीट आहे विथ पिलो कवर.
ओके
आणि आपल्याकडे लखनवी कुर्तीज आहेत. सो माझ्याकडे इन ऑल टोटल कॉटनमध्ये साध्या kurtis, Lucknowi kurtis, 2 piece, 3 piece, frock, नंतर शॉर्ट कुर्तीज, लाँग कुर्तीज. तर जरूर तुम्ही व्हिजिट घ्या, इकडे बघा आणि शॉपिंग एन्जॉय करा.
ओके, आणि कोणाला ऑनलाईन पाहिजे असेल ताई तर?
तर मी अजून ऑनलाईन नाही करत, पण माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे, तर मी ते शेअर करू शकते.
ओके
सर्टनली तुम्ही त्याच्यावर कॉल करून नक्कीच मला कॉन्टॅक्ट करू शकता.
ओके, काय कॉन्टॅक्ट नंबर आहे?
9820201588. माझं इन्स्टावर पण अकाउंट आहे इंडो स्टाईल म्हणून, तुम्ही त्याच्यावरही मला पिंग करू शकता.
DM करू शकता. Okay, thank you.
Yes, thank you.
आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. ताई नमस्कार.
नमस्कार, मी स्मिता मराठे. माझ्याकडे हे आहेत, ही सगळी होम प्रोडक्ट्स आहेत. मी स्वतःही घरी बनवते. ही आहे थालीपीठाची भाजणी. त्याच्यामध्ये 12 प्रकार असतात. 4 प्रकारच्या डाळी असतात, गहू, तांदूळ, त्याच्यानंतर जवस असतं, त्याच्यानंतर जिरं घालतो आम्ही आणि त्याच्यामध्ये एक हळकुंड घालतो. हे सगळं भाजायचं. आधी 3 दिवस आम्ही भिजवून ठेवतो, वाळवतो, भाजतो आणि मग त्याचं पीठ करतो. याच्यात तुम्ही थालीपीठं छान त्याच्यामध्ये कांदा वगैरे घालून अशी खमंग खुसखुशीत थालीपीठं करू शकतात. त्याच्यानंतर एक नवीन प्रकार आहे की थालीपीठाची जशी भाजणी तसं एक मालो म्हणतात त्याला, की मोकळी भाजणी. ती मोकळी भाजणी करू शकतात. असंच पिठासारखं पीठ कालवायचं चांगलं व्यवस्थित, त्याला फोडणी करायची आणि त्या फोडणीमध्ये घालायचं आणि चांगली अशी मोकळी करायची आणि तीही अतिशय उत्तम लागते लोण्याबरोबर खायला. त्याच्यानंतर हा आहे मालवणी मसाला. जे लोक नॉनव्हेज वगैरे खातात, फिश बनवतात किंवा अजून काही नॉनव्हेजमध्ये प्रकार आहेत, चिकन मटण वगैरे, त्याच्यासाठी हा मसाला उपयोगी आहे आणि हा आपण आम्ही घरीच बनवतो. त्याच्यानंतर ही आहे सुपारीशिवाय सुपारी. याच्यामध्ये आम्ही सुपारी न घालता बाकीचे 15 प्रकार घालून ही आम्ही सुपारी बनवली आहे, जेणेकरून लहान मुलंसुद्धा ही सुपारी खाऊ शकतील अशासाठी. आणि मुख्य म्हणजे याच्यामध्ये आम्ही साखर घालत नाही, कारण कोणाला डायबिटीज असलं नसतं, त्यामुळे डायबिटीज असलेली लोकं खाऊ शकत नाही, म्हणून याच्यामध्ये आम्ही ज्येष्ठमधाचं प्रमाण जास्त घालतो, कारण ज्येष्ठमधाला गोडसर अशी चव असते म्हणून. आणि हे जे छोटं पाकीट तुम्ही बघतायत हे आहे 2 रुपयाचं, वर्किंग वुमनसाठी ठेवलं आहे खास. आणि ही 50-50 ग्रॅमची पाकिटं आहेत. तुम्हाला 100 ग्रॅम हवं असेल तर आम्ही तुम्हाला 100 ग्रॅम पण देऊ शकतो, 1 किलो देऊ शकतो, पाव किलो देऊ शकतो. तुमची जी काही आवड आहे त्या आवडनुसार आम्ही तुम्हाला हे सर्व करू शकतो. धन्यवाद.
आणि कॉन्टॅक्ट नंबर तुमचा?
कॉन्टॅक्ट नंबर आहे माझा 9860876196.
Thank you. आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. ताई नमस्कार.
नमस्कार.
काय काय आपल्याकडे?
यावेळेस मी जरा वेगळं काहीतरी घेऊन आले आहे. मी याच्यात गेले होते, कर्नाटकला गेले होते. तर हे सगळे जे आहे हे धूप स्टँड आहे. नंतर this is all in one अगरबत्ती स्टँड आहे, धूप स्टँड आहे, धूपस्टिक लावू शकता, इमर्जन्सी कॅन्डल लावू शकता. नंतर हे गणपती आहेत, हे सगळं तिकडे दगड मिळतो, त्याच्यातनं हे कोरीव काम केलेलं होतं. आणि हे ब्रेसलेट्स आहेत, ह्याच्यात काही पर्सेंट चांदी, रिअल चांदी आहे. तसेच हे कानातले आणले, हे जुड्याला लावण्यासारखं आहे, हे जुड्याला लावण्यासारखं आहे.
ओके, हे ना.
हे ब्रेसलेट आहे.
आणि हे वेगवेगळे कानातले आहेत.
ओके, काय किंमत आहे यांची?
मोठे झुमके आहेत. इमिटेशन नाही म्हणता येणार, याच्यात चांदी असते काही प्रमाणात.
ओके ओके, हां.
रिअल म्हणजे आहेत.
ओके, आणि काय किंमत असेल?
याची साधारण 150 रुपये किंमत आहे.
150 रुपये ना?
वेगवेगळे सायझेसमध्ये आहे.
ओके, आणि ह्यांची?
ह्यांची रेंज आहे साधारण 350-400, कारण हे कोरीव कामाचं मेहनतीचं काम असतं ना लोकांचं, त्यामुळे.
आणि गणपती बाप्पा काम आहे. ओके, बरं. आणि जर असं कोणाला ऑनलाईन वगैरे पाहिजे असतील तर?
हो, मिळेल, ऑनलाईन मिळू शकतो.
बरं, काय कॉन्टॅक्ट नंबर आहे तुमचा?
कॉन्टॅक्ट नंबर आहे 9867270762, Shubhada Kelkar.
Thank you. नाही ना, पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. ताई नमस्कार, काय काय आपल्या स्टॉलवरती?
नमस्कार. हाँ, मेरा ब्रांड नेम है सिल्क ह्यूज है.
हां,
हमारे पास जो है कुर्तीज़ का वैरायटीज़ है, सब साउथ स्टाइल में मोस्टली होगा और साड़ीज़ भी है, बनारसी trending साड़ीज़ है, इंस्टा trending साड़ीज़ है, ऐसा कोटा साड़ीज़ भी मिल जाएगा आपको.
विथ ब्लाऊज आहे?
हाँ, ये विद ब्लाउज है सर.
ओके,
ये 1000 का साड़ी है और ये इंस्टा trending saris, tissue saris lace के साथ है और ये टिश्यू साड़ी साउथ स्टाइल का बनारसी टिश्यू साड़ी है.
काय प्राईस आहे याची?
ये 2000 का साड़ी है सर.
2000ची.
और ये हमारे पास कॉटन साड़ीज़ भी है, pure cotton, south cotton saris है.
ओके
ये सुंगड़ी साड़ीज़ बोलते हैं, ये चेटीनाडु कॉटन साड़ीज़ भी है, महेश्वरी सिल्क कॉटन साड़ीज़ भी है हमारे पास.
ओके, यांची काय रेंज आहे?
ये 1500 का है, 1500 का है.
1500.
ये 800 से स्टार्टिंग में है सुंगड़ी साड़ीज़ हमारे पास.
ओके, आणि कुर्तीची काय प्राईस आहे?
कुर्ती स्टार्टिंग प्राइस 500 से है. ये सब 500 में आ जाएगा आपको.
ओके,
ये 700 का कुर्तीज़ है, ये 850 का कुर्तीज़ है. ये सेट मिल जाएगा आपको 1200 में, सिल्क कॉटन में.
1200 रुपयाला.
हाँ, कोई पार्टी वेयर और फंक्शंस के लिए तो आप यूज़ कर सकते हैं. ऐसे वाला कॉटन मटेरियल्स भी हमारे पास है, हैवी रेयन वाला कॉट सेट्स भी मिल जाएगा आपको.
बरं, आणि साईज काय अवेलेबल आहे?
साइज सब अवेलेबल है.
ओके, आणि कोणाला ऑनलाईन पाहिजे असेल तर?
ऑनलाइन इंस्टाग्राम पेज फॉलो कर सकते हैं आप, सिल्क ह्यूज 2024 में आप फॉलो कर सकते हैं, तो साड़ीज़ और कुर्तीज़ आप.
Okay, thank you. चला आता आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. इकडे आपल्याला ना कापडी बॅग्स बघायला मिळतात आहेत. काय प्राईस आहे याची?
ये 550 है, वॉशेबल है, हैंड वॉश है, सब हैंडमेड बैग है.
550. हँडमेड बॅग आहे ना? आणि छोटी कशी आहे?
ये छोटी 250 है, लंच बैग है.
लंच बॅग 250 रुपये किंमत आहे. खूप सुंदर अशी बॅग आहे, कापडी आहेत. आणि पाउचेस कसे आहेत?
ये 200, हाँ, ये 300, 300 भी है.
200 रुपये. Okay, 300. Okay
ये 70 रुपीज़ के कॉइन पाउच भी है, 70 rupees.
okay, 70 rupees.
सब जितना भी है, छोटे से लेके बड़े तक वॉशेबल है, हैंड वॉश है, सब हैंडमेड बैग है.
हँडमेड आहे. आणि काय प्राईस आहे याची?
ये 100.
100 रुपयाला असे तुम्हाला पाऊच वाण वगैरेसाठी बघायला मिळतील, खूप सुंदर असे. तसंच तुम्ही इकडे पुढे आला तसे कानातले तुम्हाला इथे बघायला मिळतील. कसे ते?
100. आणि इथे ज्वेलरी तुम्हाला इथे बघायला मिळेल. जसे कानातले आहेत कापडी आणि इथे तुम्हाला ज्वेलरी इथे बघायला मिळते. तर अशी काय तुम्हाला ज्वेलरी वगैरे, हेअरबँड आहे. ओके, तर हेअरबँड वगैरे पण आहे त्यांच्याकडे. दरवाजाला लावणारे तोरण आहे. काय प्राईज आहे याची? 500. हो. तर नक्कीच तुम्हाला ह्याच्यामधलं काही घ्यायचं असेल तर तुम्ही या ताईंच्या स्टॉलला इकडे येऊन व्हिजिट करू शकता. Thank you. आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. ताई नमस्कार.
नमस्कार.
काय आहे आपलं स्टॉल?
आम्ही वामन हरी पेठे ज्वेलर्समधून आलेलो आहोत. आमचं इथे उर्मिला कॉम्प्लेक्स, हे मल्हार हॉटेलच्या समोर शॉप आहे. इथे आम्ही तिथून आलो आहे. आमच्याकडे सध्या ऑफर चालू आहेत, मजुरीवर डिस्काउंट, खास वेडिंग सीझनसाठी. गोल्डची काही ज्वेलरी घ्याल त्याच्यावर तुम्हाला 15% डिस्काउंट मिळेल आणि डायमंडची घ्याल तर 100% पूर्ण मेकिंग ऑफ आहे. तर शॉप हो, इथे जरूर व्हिजिट करा.
मेकिंग ऑफ.
आणि आपल्याकडे मंथली स्कीम पण आहे. मंथली इन्व्हेस्टमेंट जे आपण करतो, 1000 rupees, 1000, 5000, कितीही तुम्ही करू शकता.
हो, बरं, ही आहे का?
त्याच्यामध्ये हां, ही आहे.
ओके
त्याच्यामध्ये तुम्ही कसं दर महिन्याला जे काही आपण भरतो ना, जसं 12 महिने केला तर एक हप्ता आपल्याकडून लॉयल्टी बोनस मिळेल तुम्हाला.
ओके
त्याचे तुम्ही काही येऊन आपल्याकडे पर्चेसिंग करू शकता. याचं पेमेंट तुम्ही ऑनलाईन वगैरे केलात तरी चालू शकतं किंवा मग ECS केलात तरी चालेल. येऊन आपल्या शॉपला व्हिजिट करा.
ओके. तर समोरच तुम्हाला हा चार्ट दिसतो आहे वामन हरिपेठे ज्वेलर्सचा. तर तुम्हाला काही इन्क्वायरी पाहिजे असेल तर नक्कीच तुम्ही त्यांच्या जवळच्या ब्रांचला व्हिजिट करू शकतात. तुम्ही ते बघू शकता. आणि आता ही ऑफर चालू आहे.
ही आता ऑफर चालू आहे 7 तारखेपर्यंत, खास वेडिंग सीझनसाठी आहे ती.
ओके, 15% डिस्काउंट.
15% डिस्काउंट आणि 100% मेकिंग चार्जवर डिस्काउंट.
ओके. आणि ताई पुन्हा एकदा जर आपल्या शॉपचा ॲड्रेस सांगा ना.
वामन हरी पेठे ज्वेलर्स, उर्मिला कॉम्प्लेक्स, मल्हार हॉटेलच्या समोर,
ओके, टिळक रोड, चेंबूरला.
चेंबूर, चेंबूर स्टारबक्सच्या समोर.
ओके, thank you. ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे ताईंच्या. ताई काय काय स्टॉलवरती,
वस्त्र आहेत देवाची, स्वामींचं वस्त्र आहे, साईबाबांचं वस्त्र आहे.
काय किंमत आहे याची?
30 रुपयापासून सुरुवात आहे.
30 रुपये ना. ओके,
घरी बनवलेले उदबत्ते आहेत, लोबान आहे, छोटे छोटे धूप स्टिक्स आहेत आणि हे MDFवर बनवलेले शुभ लाभ आहेत, जिथे आपण देवा उंबरठ्याबाहेर लावतो ते आहे.
हां, ओके, धूपस्टिक आहेत.
परत हे सगळं आहे. हे या आपण म्हणतात ना मुंडावळ्या, लग्न सीझन सुरू आहे, सो मुंडावळ्या ठेवलेल्या आहेत.
ओके, मग
स्वामींचं फोटो फ्रेम आहे, फक्त 100 रुपयालाच आहे आणि ऑफर अशी की 3 घेतले तर 299ला मी 3 देते.
ओके.
प्लस त्यामध्ये हे पण देवाच्या बाहेर आपण रांगोळी काढतो, आपण पूजा झाली की रांगोळी काढतो, असं ते आपण हाताने काढत असतो. आपण फक्त ही प्लेट जरी ठेवली तरी ती छान उठून दिसते. प्लस गणपती अथर्व शीर्ष आहे, म्हणजे मुलांना पाठ करण्यामध्ये खूप हेल्प होते. म्हणजे एक आज एक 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 आपण स्तोत्र म्हटलं की आज एक पाठ म्हटलं की ते लर्न होतो आणि इझी. देवघर आहे, आपण गिफ्ट आयटमसाठी खूप छान आहे.
कारमध्ये किंवा मग आपण छोटंसं स्टुडिओ असतो तिथे पण ठेवून हे हेल्प होते. हे मॅग्नेट्स आहेत, फ्रीज मॅग्नेट्स. हे बघा, हे कम्प्लिटली हँडमेड MDFमधले केलेले आहे. माझ्याकडे मॅग्नेट्स, हेही मॅग्नेट्स आहेत, हे सगळे हँडमेड प्रोडक्ट्स आहेत.
बरं, काय किंमत आहे?
40पासून सुरुवात आहे.
ओके.
त्यात सध्या चिंटू म्हणून आहे, बघू शकता चिंटूचं एक आहे. आणि वुलननी बनवलेल्या रांगोळ्या आहेत.
ओके.
मार्केटमध्ये ह्याची होलसेलमध्ये केला तर 150 रुपये रेट आहे, पण माझ्याकडे ह्याचा रेट 100पासून आहे सुरुवात. म्हणजे दाराबाहेर आपण ते स्क्वेअर करून ठेवतो, उंबरठ्या बाहेर ठेवायला लागतात ना आपल्याला, तशा आपण या.
हो. काय किंमत आहे याची?
हा अख्खा सेट घेतलात तर 300, सिंगल घेतलात तर 120.
बरं. आणि इथे शुभलाभ वगैरे पण आहे ना आपल्याकडे?
शुभलाभ आहे, हे बघू शकता तुम्ही. हे फक्त 200ला आहे. आणि माझ्याकडे बल्कमध्ये दोन दोन ऑफरमध्ये दोन घेतले तर 100ला एक देते, 200ला मी दोन देते.
बरं.
आणि हँडमेड ज्वेलरीसुद्धा आहे, बघू शकता तुम्ही. मंगळसूत्र आहे, बुगडी नवीन स्टाईल ही बुगडी आहे,
ओके.
इनविजिबल मंगळसूत्र आहे. सध्या मार्गशीर्ष महिना सुरू आहे, हळदी कुंकू येतं, आपण हे गिफ्टसाठी खूप असतो. मार्केटला 120 आहे, मी हे 80 रुपयाला देते. बल्कमध्ये घेतलं तर मी 60 रुपयाला पण मिळेल.
ओके. तर ताई ही कोणाला ऑनलाईन वगैरे पाहिजे असेल तर काय कॉन्टॅक्ट नंबर आहे ताई तुझा?
माझा नंबर आहे 8169765010.
ओके. तर
मुंबईमध्ये एका दिवसात डिलिव्हरी होते, पण मुंबईचं बाहेर असेल तर त्याला एक 48 तास लागतात. पण मुंबईत कल्याण, डोंबिवली किंवा मुंबईतून ओव्हरऑल कुठेही असेल तर विथिन 4 to 3 आवर्समध्ये आमची डिलिव्हरी मिळून जाते.
ओके. तर असे काही तुम्हाला प्रोडक्ट पाहिजे असेल तर नक्कीच तुम्ही त्यांच्या स्टॉलला इकडे येऊन व्हिजिट करू शकतात. Thank you.
Thank you.
Namaste, me Smita Join.
Namaste.
माझा हे स्मिता कलेक्शन म्हणून हे सगळं आहे.
ओके.
अच्छा, इमिटेशन ज्वेलरी आहेत.
आणि काय किंमत आहे?
हे माझ्याकडे बांगड्या वगैरे 250पासून, या हिरव्या बांगड्यासुद्धा आहेत, 150पासून 250पासून सुरू आहेत माझ्याकडे. ह्या अशा माळा आहेत, ह्या पण 550 500पासून अशा खूप सुंदर, हां, खूप सुंदर अशा आहे ट्रेडिशनल वगैरे.
माळा आहेत.
आता ते गुंतले आहेत, <laughs> कानातले सकट आहेत.
ओके ओके. तर तुम्ही हां, कानातल्या सकट आहे.
हां, असे, हां, असे वगैरे, हां, माळा वगैरे आहेत मोत्यांच्या वगैरे.
खूप सुंदर अशा माळा वगैरे आहेत, तुम्ही ते बघू शकता.
आता हे नवीन असे ब्रँड लोटसमध्ये आले आहेत. हे कोयरल, हे साधारण 250-300पर्यंत माझ्याकडे आहेत.
बरं, काय किंमत आहे यांची? बरं.
हे चंद्रकोर, हां, 250, 350, 250पासून सुरू आहेत माझ्याकडे.
चंद्रकोर पण आहे. हे काय चोकर आहे ते?
हे चोकर आहे, हां, कानातले हे 650पर्यंत आहेत.
हो. कसे आहे ते? बरं. आणि हे इन्व्हिटेशन आहे?
इन्व्हिटेशन हे माझ्याकडे
खूप सुंदर असे ज्वेलरी आहे, नेकलेस वगैरे आहेत, 250च्या रेंजमध्ये आहे.
माहीत, हां, सगळे 200-250पासून माझ्याकडे आहेत. पोळ्यांच्या अशा माळा आहेत.
बरं.
अजून सिक्युरिटी लोकांचे 400 450 रुपये.
ओके, माळा वगैरे पण आहे. बरं.
मंगळसूत्रापासून भरपूर व्हरायटीज आहेत.
ओके. खूप सुंदर असे व्हरायटीज मंगळसूत्रांमध्ये किंवा अनेक दागिने आहेत, तुम्ही तेही बघू शकता.
हां, बांगड्या
मोत्यांमध्ये पण आहे त्यांच्याकडे खूप सुंदर असे.
ह्या अशा जुन्या पद्धतीच्या अशा गहूमाळ, गहूमाळ याला म्हणतात, गहूमाळ आहे.
बोरमाळ पण आहे, गहूमाळ. ओके, काय किंमत असेल यांची?
हे साधारण 200.
200 रुपयाला आहेत. ओके, आणि हे जर कोणाला ऑनलाईन वगैरे पाहिजे असेल तर
हां, तर माझ्याकडे 9757405259 या फोनवरती तुम्ही मला फोन करू शकता.
कॉन्टॅक्ट करू शकता. तर ह्याच्यामध्ये कोणतीही जर तुम्हाला ज्वेलरी आवडली ना तर नक्कीच तुम्ही ताईंच्या इकडे येऊन स्टॉलला व्हिजिट करू शकता. नाही ना, पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. ताई नमस्कार, काय काय आपल्याकडे?
नमस्कार. आज मी खूप कलेक्शन आणलं आहे ज्वेलरीज. आपल्याकडे एकदम मोतीचे for this season, marriage, weddings and parties, handmade jewellery, स्टोन्सवाले.
okay Okay,
आपल्याकडे खूप एक्सेसरीज आहे, नेल पेंट्स पण आहे शिमरवाले.
बरं, काय किंमत आहे यांची?
50.
ओके
ही सगळे एक्सेसरीज फक्त 50चे आहेत.
okay
एकदम नवीन डिझाईनवाले मी पण घातलं आहे.
ओके
हे आजकाल ट्रेंडमध्ये हे आहे आणि ऑक्सिडाईजचे साडीवर घालायचे ज्वेलरी, हे सगळे 50ची ज्वेलरी आहे.
ओके ओके, 5000.
50ची.
बरं,
माझ्याकडे लेगिन्स आहेत, एकदम छान मटेरियल आहे.
ओके, लेगिन्स पण आहे आपल्याकडे. हां,
माझ्याकडे कलर्स आहेत, 10 to 11 colours, only ₹150. आपल्याकडे आज खूप कुर्तीचं कलेक्शन आहे, एकदम trending, beautiful colours and prints, 300% starting.
Okay,
आणि the most trending outfit, partywear collection, shimmer सिक्वेन्सवाले tops, very nice.
बरं, हे कसे आहे ताई?
हे फक्त 400ची कलेक्शन आहे. आता वेडिंग सीझनसाठी आणि क्रिसमस, न्यू इयर येणार आहे, त्याच्यासाठी हा कलेक्शन खूप चांगला आहे. त्याच्यात पण आपल्याला खूप कलर्स भेटणार आहेत.
Okay
Only for ₹400. तर आपल्याकडे व्हिजिट करा, समाज मंदिर हॉल, चेंबूर येथे आणि please do visit.
okay,
See you.
thank you. आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. इथे आपल्याला ना असे रेडीमेड ब्लाऊजचे कापड बघायला मिळतील.
जाऊ दे, जावा तुम्ही.
तुम्ही ते बघू, कसे आहे ताई हे?
हे सगळे आरी वर्क आहे डिझाईन.
ओके,
तर पूर्ण म्हणजे कडदाना वर्क म्हणतात त्याला, म्हणजे गोल्डन वर्क आहे. हे 1 मीटरचं फॅब्रिक आहे फुल. त्याचं बॅक नेक आणि हे दोन्ही हात असे येतात.
बरं,
आणि हे देवी सिल्कचं कापड आहे.
काय किंमत असेल? प्राईस 1200 रुपये.
ह्याचं 1200 रुपये. आपले सगळे रिझनेबल आहेत रेट्स आणि वर्कची क्वालिटी गॅरंटी सगळं आहे.
ओके ओके, तर तुम्ही ते बघू, हेवी रेंज पण आहे.
हेवी रेंज पण आहेत. हां, हे 1800ची रेंज आहे.
ओके,
ही आपल्या पेजवर हिट झालेली वीनेट 1400ची आहे, ही 1000 आहे. तर प्रत्येक कॉस्ट डिझाईनवर डिपेंड आहे.
तर असे काही तुम्हाला घ्यायचे असतील तर नक्कीच तुम्ही ताईंच्या स्टॉलला इकडे.
तर नक्की व्हिजिट करा. वंदना ब्लाऊजच्या नावाने माझा इन्स्टा पेज आहे. मी पुण्याहून आहे. तिथे स्टॉलला मला बऱ्याच मैत्रिणींनी रिक्वेस्ट केलं म्हणून मी इथे आली आहे.
ओके,
तिकडचा रिस्पॉन्स पण मला छान मिळाला. Thank you.
thank you. चला मित्रांनो, आता निघायची वेळ झालेली आहे. आशा करतो ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ इथपर्यंत बघितली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुम्हाला भेटीन पुन्हा एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.